शारदीय नवरात्रोत्सव काळामध्ये दरवर्षी तिरुमला तिरुपती देवस्थानकडून कोल्हापूरच्या श्री अंबाबाईला मानाचा शालू अर्पण करण्यात येतो. त्यानुसार आज तिरुपती देवस्थानकडून अंबाबाई देवीसाठी शालू आला. तिरुपती देवस्थानचे अध्यक्ष BR Naidu, V Prashanti Reddy यांनी हा शालू देवस्थान समितीकडे सुपूर्द केला. शारदीय नवरात्रोत्सव काळात दरवर्षी तिरुमला तिरुपती देवस्थानकडून अंबाबाईला मानाचा शालू अर्पण करण्यात येतो. त्यानुसार आज श्री अंबाबाई देवीसाठी तिरुपतीकडून लाख मोलाचा शालू पाठवण्यात आला. तिरुपती देवस्थानचे अध्यक्ष BR Naidu, V Prashanti Reddy, V Prabhakar Reddy, Bhanuprakash Reddy, dollar Diwakar Reddy, Rakhi Saurabh, S Nagesh Kumar, M Santharaman, K Ramarao यांच्या उपस्थितीत हे महावस्त्र जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, व्यवस्थापक महादेव दिंडे, रामाराव कर्णम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर BR Naidu यांनी दाक्षिणात्य परंपरेनुसार शालू डोक्यावर ठेवून अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. गुलाबी काठ असलेला पिस्ता रंगाचा हा शालू असून त्याची किंमत सुमारे 1,66,000 रुपये आहे. या शालूसोबत देवीसाठी सौभाग्य अलंकार, हळद कुंकू अर्पण करण्यात आलं. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं तिरुपती बालाजी देवस्थानच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, ऋतुराज क्षीरसागर यांच्या उपस्थितीत तिरुमलाच्या पदाधिकाऱ्यांना श्री अंबाबाईची मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं.